हो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे 15 नोव्हेंबर 2025.
हो, बरोबर सर.
शेतकऱ्यांना
हां.
की आता सध्या 25 तारखेपर्यंत थंडीच आहे खूप.
25 तारखेपर्यंत थंडी आहे खूप.
गहू पेरायला हरकत नाही, हरभरा पेरणी करा.
हां.
हो.
आणि सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला 2026 विषयी एक प्रश्न विचारण्यात येत होता की 2026 मध्ये पाऊस कसा राहणार, तर त्या संदर्भात सर तुम्ही एक
2023ला थोडा पाऊस थोडा कमी राहील समजा.
हो, तर एक डिटेलमध्ये माहिती द्या सर 2026 विषयी.
2026ला सरासरी इतका पाऊस पडेल समजा.
सरासरी इतका.
म्हणजे सरासरी इतका म्हणजे कसं, समजा तुमचा जिल्हा कोणता आहे?
हं. वाशिम.
वाशिम जिल्ह्याला दरवर्षी सरासरी 500-600 मिलीमीटर पडतंय.
हो हो.
तर यंदा काय झालं, दुप्पट झाला, 700-800 झाला.
बरोबर बरोबर.
तर तितका नाही पडणार, मग जे दरवर्षी इतकाच पडणार समजा पिकाला कामापुरता.
हो का?
हो.
समजा 500-600 मिलीमीटरच मग पडणार.
हां,
500-600 मिलीमीटरच पडणार समजा, पाऊस जास्त यंदा पडणार नाही.
हो, पिकाला पण जितका पाऊस कमी तितके पिकं चांगली येणार.
हो का? बरं सर, आपण जर महिन्यावाईज जर पाहायला गेलो तर 2026 मध्ये?
2000 जूनमध्ये काय होणार आहे,
हं.
जूनच्या 6, 7, 8च्या दरम्यान एकदा पाऊस येणार.
हो का?
त्याच्यात काही शेतकऱ्याचे कापूस लागवड होतील.
हो.
21 जूनपासून जे पाऊस सुरू होईल 2026ला, त्याच्यात सगळ्यांच्या पेरण्या होतील, लागवडी होतील.
हो. हां. हां, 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 हां.
जून जुलैमध्ये गेल्या वर्षी पुढच्या वर्षी पाऊस जास्त आहे
हो का?
आणि ऑगस्टला थोडा कमी राहील आणि सप्टेंबरला मध्ये जास्त राहील.
हां, हां, हां. मात्र मग या वर्षासारखी अतिवृष्टी समजा आपल्याला पाहायला दिसेल का नाही मग?
थोडीफार दिसेल ना काही भागात, सगळीकडे नाही दिसणार एवढी अशी.
हो का? थोड्याफार भागात नाही दिसेल, समजा संपूर्ण भागामध्ये दिसणार नाही, म्हणजे या वर्षीसारखी परिस्थिती राहणार नाही.
हो. हां, काही तळे भरतील, काही नाही भरायची.
हो का? हां. बरं सर, आता हे चक्रीवादळ येत आहे म्हणते महाराष्ट्राच्या दिशेने, तर याचं काय आहे सध्या या 25-26 तारखेदरम्यान?
हे आपण काय अंदाज कसा सांगितलेला, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरवर्षी पाऊस येणार
हो बरोबर. हां.
हे सांगितलं होते.
हो बरोबर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
हॅलो, दरवर्षी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर पाऊस येतेच एक अवकाळी.
बोला सर. हो हो बरोबर सर.
मग ते बघा बरोबर 2 तारखेलाच यायला ते पाऊस.
हो हो हो. 2 तारखेला डिसेंबर महिन्यात.
26-27ला थोडं आभाळ येणार, क्लाउडली,
हां हां हां. हो.
ढगाळ वातावरण.
हां हां हां. तुमची काय सध्या पेरणीची धामधूम चालू आहे वाटते.
हो.
हां, ते आवाज येतात. हां.
एकरी काय केलं काल, एक शेत आहे माझं झालं आतापर्यंत 16 एकर झाला हरभरा पेरणं.
हां. हो का?
आणखीन राहिले 4 एकर राहिले आणखी.
समजा 20 एकर आहे.
हो, तर त्या काल ते 3 एकरमध्ये 180 किलो पेरलं.
हं, हं, हं. 180 किलो 3 एकरमध्ये.
हो, 60 किलो पेरलं. काही ठिकाणी 55 पेरलं, काही ठिकाणी 50.
हो.
शेतकऱ्याला म्हणा एक वर्ष तुम्ही करून बघा, तुम्हाला उतार येते की नाही.
हो, हो. बरोबर आहे.
एकरी 50 किलो काय व्हायचं हे शेतकऱ्याला सांगायला कोणीच नाही.
हो.
मी प्रॅक्टिकली अभ्यास करतो म्हणून सगळ्या गोष्टी सांगतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. जेवढं दाट पीक असलं तेवढा माल जास्त.
हो
हो. कारण की त्याने जर आता हरभऱ्याने जर दाट माल असला आणि घाटे कमी सुद्धा धरले, तर ते त्याची सरासरी जास्त वाढत आहे ना.
हो. आणखीन एक परिस्थिती सांगतो.
हं.
ज्यांची खूपच हलकी जमीन आहे बरं का, समजा पाण्याची सोय नाही,
हां, हां, हां.
कोरडवाहूला सुद्धा हरभऱ्याला उतार येते 10 क्विंटलचा.
बापरे!
बलराम नांगर आता राहिले नाही शेतकऱ्याकडं.
नाही.
बलराम नांगरच्या मागं मोगं लावायचं
हो.
आणि त्या मोग्यानं हरभरं पेरायचं.
हां, हां, हां.
त्या त्याला सुद्धा 10 क्विंटलचा उतार येते.
बाप!
नांगरानं पेरायचं, नांगरानं.
हो का?
हो.
हं, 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 हं.
असं आपलं ट्रॅक्टरच्या पाठीमागं काय करायचं, थोडं ट्रॅक्टर बुडू द्यायचं आपलं.
हां.
हे ट्रॅक्टर आपलं असतं ना पलटी नांगरच्या मागे मोग लावायचं, 2 बाया लावायच्या चालताना, आणि थोडं थोडंच बुडवायचं, जास्त नाही बुडवायचं.
हो. हो, हो, हो. हां.
त्याच्यात पेरायचं हरभरा, त्याच्यात सुद्धा निघते हरभरा.
हो का? हं, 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 हं. बरं, बरं. समजा सर मग आता 26 ते 2च्या दरम्यान मग पाऊस राहण्याची शक्यता आहे का?
27-28ला थोडं क्लाउडली आभाळ येणार आहे.
हो का?
पश्चिम महाराष्ट्रात जरा जास्त येईल.
हां, हां, हां.
पश्चिम महाराष्ट्रात थोडं थोडं थेंब बी येतील 27-28ला.
हां. हां.
2 ते 10 7 डिसेंबर दरवर्षी महाराष्ट्रात एक अवकाळी असते, त्याचा नंतर आपण अंदाज देऊच ना सविस्तर.
हो. बरं, बरं, बरं. काही घोर नाही सर.
ठीक.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांनी महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल. हो.